तब्बल 4 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तुळजापूर शहरातील एका ज्येष्ठ महिलेचा निर्घृण खून करून मृतदेह सोलापूर धाराशिव रस्त्यावरील बायपास रोडवरील पुलाखाली झुडपात फेकल्याची घटना उघडकीस आल्याने शहरात खळबळ उडाली. या गुन्ह्यातील आरोपीने स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर होऊन केलेल्या कृत्याची कबुली दिली. चित्रा पाटील वय 65 असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. ओम निकम वय 30 असे आरोपीचे नाव आहे. तुळजापूर शहरातील हुडको वसाहतीत राहणाऱ्या पाटील या गेल्या 18 जुलैपासून बेपत्ता होत्या. त्या बेपत्ता असल्याची खबर पोलिसात देण्यात आली होती. पोलिसांनी तपास मोहीम सुरू केल्यानंतर 19 जुलै रोजी पोलीस सदर महिलेच्या शेजारी पाजारी चौकशीस गेले असता संशयित आरोपीने पहिल्यांदा पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली होती. 20 जुलै रोजी ओम निकम हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला व त्याने सदर महिलेचा खून आपणच केल्याची कबुली दिली. त्याने महिलेचा खून का आणि कशासाठी केला याचा उलगडा अद्याप झालेला नाही. दरम्यान मयत महिलेचे हात बांधलेल्या अवस्थेत होते. या खुनाच्या घटनेबाबत तुळजापूर व परिसरात नागरिकांतून चर्चा होताना दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.